गारपीर चौक येथील उत्तम मोहिते याच्या खुनातील मुख्य आरोपीसह इतर तीन आरोपी चोवीस तासामध्ये अटक. सांगली शहर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेची कामगिरी. याबाबत मिळालेली माहिती अशी की दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटाचे सुमारास मयत उत्तमराव मोहिते याचे वाढदिवसानिमित्त झालेल्या कार्यक्रमात आरोपी गणेश मोरे याच्यासोबत झालेल्या वादाच्या कारणावरून आरोपी गणेश सुरेश मोरे, सतीश विलास लोखंडे, अजय परशुराम घाडगे, गण योगेश उर्फ अभिजित राजाराम शिंदे, बन्या उर्फ यश लोंढे, जितेंद्र लोंढे, समीर लोंढे या आरोपींनी मैताचे राहते घरी चाकू, लोखंडी रॉड, धारदार हत्यारे व काठीने पोटात, छातीवर, कानावर, डोक्यात व हातावर वार करून गंभीर जखमी करून खून केला असून सदरची भांडणे सोडवण्याकरता मैताचा पुतण्या युसेफ सतीश मोहिते हा गेला असता गणेश मोरे यांनी त्याच्यावर वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला आहे. सदर घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, अतिरिक्त कार्यभार शहर विभाग सांगली तसेच अरुण सुगावकर पोलीस निरीक्षक सांगली शहर पोलीस ठाणे, सतीश शिंदे पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, संजय मोरे पोलीस निरीक्षक जिल्हा विशेष शाखा यांनी घटनास्थळी भेट देऊन सदर गुन्ह्यातील आरोपी यांना तात्काळ अटक करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे सांगली शहर पोलीस ठाणेकडील पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांनी डीबी पथकास सूचना दिल्या होत्या. डीबी पथकास बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील तीन आरोपी हे जयसिंगपूर कोल्हापूर रोडवर असणाऱ्या रोडवर एका ठिकाणी थांबले आहेत. मिळालेल्या बातमीप्रमाणे डीबी पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी सापळा रचून पाठलाग करून गणेश सुरेश मोरे वय वर्ष एकोणतीस राहणार एम के पानशॉप समोर गारपीर चौक सांगली, मुख्य आरोपी सतीश विलास लोखंडे वय वर्ष सत्तावीस राहणार बाल हनुमान वडर कॉलनी सांगली, अजय परशुराम घाडगे वय वर्ष एकोणतीस राहणार दुधगाव समडोळी सांगली, योगेश उर्फ अभिजित राजाराम शिंदे वय वर्ष चौतीस राहणार इंदिरानगर झोपडपट्टी वकील कॉलनी सांगली यांना ताब्यात घेतले असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर करत आहेत.